नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण तांबा आणि पितळ म्हणजे तांब्याचे जे तांबे आहेत ते बॉटल आणि तांब्याची जी माझी लोटा आहे तो, हे सगळं आपण भैया पावडर यांनी साफ करणार आहोत. तर हे पावडर घेतल्याच्या नंतर काय करायचं, थोडासा पाण्याचा वापर करायचा, नाहीतर पाणी जास्त घेतलं ना तर लवकर निघत नाही. तर तुम्ही पहा किती स्वच्छ भा भांडे निघतात त्यांनी. आणि खरं सांगू का तर आपले जे तांब्याचे भांडे असतात त्याला साधं पाणी जरी पूजेला घेतलं तरी त्याला डाग पडतात. आणि डाग पडले की ते लगेच किती स्वच्छ केलेले असले तरी पण ते काळेच दिसतात. त्यामुळं मी काय केलं, आज एक स्ट्रिक वापरली. जसं बी भांडं मी घाशील आणि पाण्याने दोन पाण्याने स्वच्छ धुईल ते लगेच कोरडं करायचं सुती कपड्याने. हा रुमाल आहे, खूप जुना झालेला आहे, सुती आहे तो. त्याने प्रत्येक भांडं घासून धुवून घेतलं, दोन जागेवर पाणी घेतलं, घासून धुवून घेतलं की लगेच पुसून घेतलं. म्हणजे काय झालं तर अजिबात डाग पडले नाही. आणि मी हे घरातच केलं कारण वर फॅन चालू होता, हवा आणि कोरडा कपड्याने पुसून घेतले. हे सगळे तांबे तुम्हाला असं वाटेल की एवढे तांबे कशासाठी, तर हा हे तांबे माझ्याकडं ज्या महालक्ष्मी बसवतात का आपण गौरी, त्यांच्या जे सात राशी मांडतात त्या त्या सात राशीसाठी मी ते तांब्याचे उतरण घेतलेले आहे. ती उतरण करून मी ते मांडत असते. तर त्यानंतर आता मी हे स्वच्छ केलेत. उद्या परवा मी ही देवघरापुढंसुद्धा उतरण मांडणार आहे. तर हे जे पेला दिसतोय तुम्हाला, हा स्वामींना पाणी ठेवायचा आहे. तो किती खराब झाला होता, पण तो सुद्धा इतका छान निघाला ना. याला घासणीची गरज लागली कारण हा हाताने निघतच नव्हता. घासणीवर जे भैया पावडर आहे ते थोडंसं टाकलं आणि पहा किती स्वच्छ निघाला हा सुद्धा. त्यानंतर जी समई आहे ती खूप तेलकट झाली होती आणि ती तेलकट झाली ना, निरमा साबण काही लावलं किंवा मग जाड असं आपण म्हणजे खूप रफ असे काही जर घेतलं तर मग क्रॅश पडते तर भांड्याला. त्यामुळं सॉफ्ट अशी मऊ घासणी घेतली आणि त्याच्यावरती थोडं ते पावडर टाकलं का व्यवस्थित निघत होतं. जास्त काही असं रेटा देऊन घासण्याची काही गरज नव्हती. एकदम सॉफ्ट हाताने जरी घासलं तरी निघत होतं. थोड्या वेळ भिजल्यासारखं करायचं, पावडर लावल्याच्या नंतर थोडं भिजलं ना तर मग बरोबर निघते ते.
हे देवाचे भांडे जितके स्वच्छ असतील तितके म्हणजे घरात असं छान असं प्रसन्न वाटतं. दिवा पण पहा तुम्ही, तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण तो दिवा एकदम असा स्वच्छ असला आणि त्यात तेल जर ओतलं ना तर एवढं प्रसन्न वाटतं ते पाहताना दिवा. आणि दिवे तसे खूप येतं, पण आज जो घासायला घेतला तो एकच होता आणि एक समाई एक समाई ठेवून दिलेली. आणि हा आष्टीगंध आणि कुंखाचं जे कालते गंध लावण्यासाठी ती वाटी आहे, ती सुद्धा किती घाण खराब झाली होती. आणि ती पहा, ती सुद्धा इतकी स्वच्छ निघली ना दोनच मिनटात. तिला घासणीने थोडंसं असं रब केलं की लगेच पटकन दिशी निघली ती पण. ही आष्टीगंध आणि कुंकू लावण्यासाठी असते देवाला. ही अशा दोन तीन वाट्या आहेत, पण त्या सगळ्या बाकीच्या व्यवस्थित होत्या, हीच जास्त खराब झाली होती. आणि पितळाचे भांडे घेताना खूप खूप हवस लागती, पण घासायच्या टायमाला कळतं की काय त्याचं महत्त्व आहे. आणि हे जे स्टँड आहे हे आपलं जे टाक असतात खंडोबाचा, तुळजापूरच्या देवीचा, ते ठेवण्याचं आहे. तो सुद्धा खूप खराब झाला होता, ते पण स्वच्छ निघलं. कारण इथं ते देवाला कसं टेकून ठेवता येतं, ठेवता येत नाही आहे पायरीवर, तर त्याला टाक ठेवण्यासाठी हे स्टँड अवेलेबल असते प्रत्येक केंद्रामध्ये. त्यानंतर ही पाच समाई एवढी खराब झाली होती ना, सगळे दिवे लावले होते मी आपले याच्या दिवशी, स्वामी प्रकट दिना दिवशी, त्यामुळं दोन्ही समया काढल्या होत्या. आणि त्या पण एवढ्या असं वाटतच नव्हतं मला इतकं पटकन निघते, कारण खूपच चिकट झालेलं होतं ते, तेलकट तेलकट, पण छान निघलं. पाणी एक दोन वेळेस चेंज करावं लागलं, कारण एवढं घाण पाणी होत होतं, सारखं सारखं खराब झालं ना तर ते मग पाणी चेंज करावं लागत होतं. आणि नाही पाणी चेंज केलं की भांड्याला पांढरे डाग उठ उठतात, त्यामुळं मी पाणी सारखं सारखं एक दोन वेळेस चेंज केलं. आणि आपल्याला भांडे घासत असताना कंपल्सरी स्वच्छ पाण्याने एकदा आणि दोन पाण्याने धुवायचे आहेत आपल्याला ते भांडे, तरच ते भांडे स्वच्छ राहतात. आणि वारंवार कपडा घ्यायचा आहे, कपड्याने पुसले ना तर कसेही डाग पडत नाहीत. तर तसंच तुम्ही माझ्या व्हिडिओला भरभरून असं प्रेम द्यावा व हा ह्या चॅनलला छान असा सपोर्ट करा. तुम्हाला अशाच नवीन नवीन ट्रिक जे मी वापरते त्याच तुम्हाला नक्की शेअर करत जाईल. तर पहा किती छान असे आपले पितळाचे आणि तांब्याचे भांडे निघले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला खरंच मनापासून जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता नक्की एक लाईक द्या. आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि.